हां, दि. बा. पाटील विमानतळाचा बोलताय, काम कसा प्रगत, काय प्रगती पथावर?
नाही, ते दि. बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाचं जे काम आहे ते प्रगतीपथावर आहे आणि व्यवस्थितपणे चालू आहे आणि थोड्या दिवसामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त सुधारणा दिसेल आणि काही दिवसामध्ये ते पूर्ण झालेलं असेल.
नागरिकांना याचा किती फायदा?
तर नागरिकांना कसं आता ते विमानतळ आलं तिथे रोजगार उपलब्ध होणार, अनेक प्रकारचे स्टॉल असणार, हे सर्व गोष्टी आहेत तिथे. जागांचे भाव वाढणार, सगळ्या गोष्टी आहेत ना, त्यामुळेच तर त्यांनी उत्स्फूर्तपणे जागा दिलेल्या आहेत.
आधी या विमानतळाच्या जागेवर विरोधकांचा आक्षेप होता, आता.
नाही, ते तर सुरुवातीला कुठेही असं की जी सुरुवातीला एखादी आपण वास्तू करायला घेतो, मग ते विमानतळ असो किंवा अजून काय कुठली हे असो, तेव्हा थोडा स्थानिकांचा विरोध होतो, परंतु त्यांना त्यांचा योग्य मोबदला, त्यांचं पुनर्वसन असेल तर पुनर्वसन, आणि त्यांना ते समजावून सांगितलं की बाबा तिथे एवढ्या नोकऱ्या तयार होणार आहेत आणि त्याच्यातील ज्या बऱ्याचशा नोकऱ्या, काही टक्के नोकऱ्या ह्या स्थानिकांना राखून ठेवण्यात येतील. त्यामुळे आता कोणी विरोध करत नाही. आता सर्व काम व्यवस्थितपणे चालू आहे माझ्या मते, कोणी विरोधात तर नाही आहे. सर्व गावकरी तिथले रहिवासीसुद्धा सहकार्य करत आहेत कामासाठी.